सांगलीच्या मिरजमध्ये लागोपाठ आत्महत्या झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे आत्महत्या एकाच महाविद्यालयातल्या तरुण आणि तरुणीनं केल्या आहेत. या आत्महत्येमागचं गूढ मात्र कायम आहे. साक्षी रवींद्र जाधव ही मिरजची राहणारी होती. वय अवघं 16 वर्षांचं. मिरजच्या झील इंटरनॅशनल स्कूलमध्ये ती शिकत होती. मंगळवारी ही तरूणी कॉलेजच्या चौथ्या मजल्यावर गेली आणि तिथून तिनं उडी मारली. त्यात तिच्या डोक्याला आणि कमरेला जबर मार लागलाय. तिला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं. तिच्यावर उपचारही सुरू होते, पण ती जगू शकलेली नाही. तिला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. ही घटना होते ना होते तोच दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी प्रथमेश हनुमंत पाटील, वय अवघं 17 वर्ष, यानेही राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. तो तिच्याच वर्गात शिकत होता. कोवळ्या वयातल्या या तरुणांनी केलेल्या या आत्महत्येमुळे संपूर्ण जिल्हा हादरून गेलाय.
आमच्याकडे काल 2 जानेवारी रोजी आणि आज 3 जानेवारी रोजी MIDC Kupwad police station आणि मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे दोन वेगवेगळ्या घटना रजिस्टर झालेल्या आहेत. MIDC Kupwad येथे काल साक्षी रवींद्र जाधव ही 16 वर्षाची मुलगी आहे, जी झील इंटरनॅशनल स्कूल येथे शिक्षण घेत होती. तिथे तिने त्या शाळेच्या चौथ्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे. आणि झील इंटरनॅशनल स्कूलचाच एक अजून विद्यार्थी आहे, ज्याने सुभाषनगरच्या हद्दीमध्ये त्याच्या राहत्या घरी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जी हद्द आहे त्या सुभाषनगरच्या एरियामध्ये त्याने राहत्या घरी गळफास लावून आज सकाळी 3 तारखेरोजी आत्महत्या केलेली आहे. दोन्ही घटनांचा मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच MIDC Kupwad police station तपास करीत आहे.
साक्षी अभ्यासात कमजोर होती. याबाबत तिचे पालक शिक्षकांना भेटण्यासाठी आले होते. हे पाहून ती घाबरली होती. त्याचवेळी तिनं कॉलेजच्या छतावर जाऊन उडी मारली असंही सांगितलं जातंय. मात्र त्याच वेळेस प्रथमेशनंही आत्महत्या केली. हे सर्वांनाच चक्रावून टाकणार आहे. प्रथमेश घरी आला तेव्हा सर्व काही ठीक होतं. तो घरच्यांबरोबर जेवलाही, नंतर झोपायला गेला. त्यानंतर तो कधी उठलाच नाही. त्यानं तिथंच गळफास घेतलाय. एक कॉलेज, दोन आत्महत्या आणि आत्महत्येचं गूढ अशी स्थिती आता निर्माण झाली. एकाच कॉलेजमधल्या दोन तरुणांनी आत्महत्या का केल्या? एका आत्महत्येनंतर दुसऱ्याच दिवशी दुसरी आत्महत्या कशी झाली? याचा शोध आता पोलीस घेत आहेत. त्यामुळे या आत्महत्या जरी दिसत असल्या तरी त्यामागचं गूढ काय आहे हे शोधण्यासाठी पोलीस प्रयत्न करतायत. Lokmat.comसाठी सांगलीहून राजाराम सकटे यांचा रिपोर्ट.